श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष तर नष्ट होतातच होतात, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. अंगारिकेच्या दिवशी गणपती बाप्पांना तुपाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणजे तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना व्य स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. किंवा तुम्ही एक चौरंगावर जे लाल रंगाचं कपडा अंथरू शकता त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीला आपल्याला ठेवायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला गोडाच्या नैवेद्यामध्ये मोदक आवर्जून बनवून त्यांना दाखवायचे आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव मोज मोदक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर लगेचच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा पण तुम्हाला शक्य असेल तेव्हा करू शकतात. ह्याकरता आपल्याला एकवीस दुर्वांची एक दु जुडी लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं तूप आणि एक गुळाचा खडा ह्या तिन्ही वस्तू आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर ही प्लेट आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर काही वेळाकरता ठेवायची. त्यानंतर ती प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि ही प्लेट आपल्याला घेऊन जायचं आहे गायीजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊन करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय ही तुम्हाला भेटणार आहे. गायीजवळ जाताना तुम्हाला एक आरतीचं ताट, त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी आणि ह्या तीन वस्तू ज्या आहेत त्या घेऊन जायच्या आहेत. कारण गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर त्याच्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच आपल्याला ही गोसेवा जी आहे ती करायची आहे.
गाईजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करायचं. त्यानंतर तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. त्यानंतर ह्या ज्या तिन्ही वस्तू आहेत म्हणजे दुर्वा, त्याचबरोबर गूळ आणि गुळाचा खडा, ह्या तिघांना आपल्याला एकत्र करायचं आहे आणि आपल्याला गाईला खायला द्यायचं. त्याचबरोबर थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला आवर्जून प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्या. त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा लावायचा. त्याचबरोबर ही माती आपल्या घरीसुद्धा घेऊन यायची आहे आणि ह्या मातीने आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर आपल्याला टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याला सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे, त्याचबरोबर पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला गाईला हात जोडून प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची सेवा, ही सेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा ते होतेच होते, पण विघ्नहर्ता म्हणजे साक्षात गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो, प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.